नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
चिरंजीव प्रेम सचिन चाटसे यांचा वाढदिवस केक कापून साजरा. सविस्तर माहिती अशी की आजेगाव येथील रहिवासी असलेले प्रेम सचिन चाटसे यांचा सहावा वाढदिवस दिनांक तेवीस पाच दोन हजार चोवीस वार गुरुवारी आजेगाव येथे नालंदा बुद्ध विहार येथे साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित उपाध्यक्ष शांताबाई बबनराव चाटसे, आजी आजोबा वैशाली गौतम चाटसे, काका काकू वंदना बंटी चाटसे, काका काकू पूनम सचिन चाटसे, आई बाबा व अनिल रामराव खिराडे मामा महावितरण हिंगोली, राजू सेवक मामा जडगाव यांनी देखील शुभेच्छा दिलेल्या आहेत व गावातील प्रतिष्ठित नागरिक व मित्रपरिवार यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होता. वाढदिवसानंतर लगेच वैशाखी पौर्णिमेनिमित्त खीर दान करण्यात आले. Dhumakul Maharashtra Newsसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ पाटील, आजेगावकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.